शुभ संध्याकाळ सगळ्यांना. आता मी संध्याकाळचे वाजलेले होते 5. मी चहा करण्यासाठी म्हणून किचनमध्ये आले तेव्हा हे मांजर आलं बघा. भूक लागली त्याला. सकाळी त्यांनी 9 वाजेपर्यंत 7 ते 9मध्ये पोटभर खाल्लेलं होतं. त्याच्यानंतर आता 5 वाजता आलं आहे.
हे बघा, त्या मांजरासाठी
भूक लागली म्हणून मागायला.
दूध पोळी तयार केली आहे. हा साखरेचा चहा ठेवला आहे, हा माझा बिनसाखरेचा चहा ठेवला आहे आणि हे एक्स्ट्राचं दूध घेतलं आहे विकत 1 लिटर, ते तापत ठेवले. आत्ता सकाळी जे दूध आलं तापत ठेवलं होतं मी, ते गोठ्यातलं रोजचं जे येतं ना ते तापत ठेवलं होतं. आणि आता हे स्टँडवरनं डेअरीतनं विकत आणलेलं आम्ही आलो आहे म्हणून हे 1 लिटर दूध तापत ठेवलं आहे. तर मी संध्याकाळचा चहा ठेवला आहे. सकाळचे वाजलेत, सकाळ सॉरी संध्याकाळचे वाजलेत 5. चहा करते मी संध्याकाळचा. असं आल्याचं पाणी मी आधी उकळवून घेते.
थांब जरा, दूध गरम आहे, गार होऊ दे दूध. थांब जरा, दूध गार होऊ दे. हो थांब जरा, दूध गार होऊ दे. आता रात्रीचे 7 वाजून गेलेले आहेत आणि आता मी संध्याकाळच्या जेवणासाठी म्हणून ही रव्याची खीर केली आहे रात्रीच्या जेवणासाठी म्हणून. कारण आमच्याकडे सासूबाईंना गोड आवडतं जेवताना खायला आणि मग गोड असलं की त्या नीट जेवतात. मग काही नाही, काही अगदी नसेल तर मग दही साखर किंवा तूप साखर घेऊन खातात. म्हणून मग मी आज त्यांच्या आवडीची रव्याची खीर केली आहे, म्हणजे त्या नक्की छान आनंदाने जेवतात. नाहीतर मग मनापासून जेवत नाहीत त्या, त्यांना जेवणात काहीतरी गोड लागतं. माझ्या सासरी कसं आहे माहिती आहे का, सगळ्यांना ना भाजी नसली तरी चालते, पण जेवणात काहीतरी गोड लागतं.
आणि माझ्या माहेरी याच्या उलटं आहे. माझ्या माहेरी आम्हाला भरपूर भाजी किंवा कोशिंबीर काहीतरी लागतं.
हा आमच्यासाठी भात करत ठेवला आहे आणि हा सासूबाईंसाठी मऊ भात करत ठेवला आहे. हा मी, माझे मिस्टर, माझी दोन्ही मुलं ओजस, तेजस आणि माझे सासरे यांच्यासाठी करत ठेवला आहे.
विदाऊट भाजी मी नाही बाबा दही साखर, तूप साखर, नुसती दूधपोळी असं रोज रोज जेवू शकत. मला काहीतरी पाहिजे बाबा जेवणात, भाजी
वाजलेत रात्रीचे 7:15.
किंवा कोशिंबीर काहीतरी मला जेवणात पाहिजे बाबा. मला नाही सवय बाहेरून अशी. त्यामुळे माझं कसं सासरी नडतं, रोज रोज नुसतं दही साखर पोळी, तूप साखर पोळी, नाही तर गुळ पोळी, नाही तर काहीतरी खीर पोळी असं खाल्लं की.
हे बघा, सासूबाईंसाठी केलेला गुरगुरीत भात.
सासूबाईंसाठी हा बघा मी गुरगुरीत भात केला आहे, म्हणजेच मऊ भात.
मऊ भात, त्यांना मऊ भात आवडतो सासूबाईंना. हे बघा, दुपारचं एवढं पिठलं उरलं आहे, ते आता गरम करत ठेवलं आहे. विस्तव अजून शांत झालेला नाही आहे, शांत केला नाही आहे म्हणजे मी दुपारचं उरलेलं अन्न गरम करायला मस्त कुळथाचं पिठलं. आता ही दुपारची कोबीची भाजी उरली एवढी, ती पण आता ह्याच्यात ठेवली आहे गरम करत. हा आमच्यासाठी केलेला मोकळा भात, कांजी काढलेला चुलीवरचा मस्त. माझ्यासाठी म्हणून मी कांजी काढलेला भात खाते ना, मग तो छान असा मोकळा मोकळा होतो, म्हणून बाकीच्यांना पण आवडतो घरातल्यांना. आणि घरातल्यांना पण त्याचे फायदे आहेत. पोट कमी होतं, पोट सुटत नाही, कुकरचा भात खाऊन पोट सुटतं, वजन वाढत नाही भात खाऊन, पोट सुटत नाही कांजी काढलेला भात खाल्ल्यावर. शुगर असेल कोणाला तर कांजी काढलेला भात खाल्ला तर शुगर पेशंटला पण भात खाऊन चालतो. बरेच असंख्य फायदे आहेत, तुम्ही गुगलवर सर्च करा म्हणजे तुम्हाला पण माहिती मिळेल. आणि हा सासूबाईंसाठी केलेला खाली येतो मऊ भात. आता हे विस्तव शांत नाही ना केलेला आहे मी, त्यामुळे ते जेवायला बसेपर्यंत सगळं गरम राहील मस्त. हे बघा कसा मोकळा मोकळा भात झाला आहे. हे बघा, कसा मोकळा मोकळा भात झाला आहे. हे बघा आलं मांजर. संध्याकाळी 5 वाजता मी चहा करायला घेतला होता, तेव्हा हे मांजर आलेलं नव्हतं. तेव्हा मागाशी दुसरं मांजर आलेलं होतं, ते खाऊन गेलं दूधपोळी. आता हे मांजर आलं आहे दुसरं, त्याला लागली आहे भूक, त्याला आता देते दूधपोळी.
आता आज मी घरात खीर केली आहे ना, आणि मांजरांना खीर आवडते, म्हणून मग मी विचार केला दूधपोळीपेक्षा आपण खीरपोळीच देऊया मांजरांना. म्हणून मी मांजराला आता या खीरपोळी दिली खायला. मस्त मांजराने आवडीने खाल्ली, एकदम चाटून पुसून खीर खाल्ली. सासूबाईंच्या आवडीतली रव्याची खीर केली मी आज. माझ्या मिस्टरांना पण खूप आवडते रव्याची खीर. आमच्याकडे सगळ्यांना सांगते काय, सासरी सगळ्यांना गोडाची आवड आहे. जेवणात काहीतरी गोड असलं की खुश, आणि मग नसलं की काहीतरी तूप साखर घे, नाही तर तूप गूळ घे, नाही तर दही साखर घे, नाही तर दूधपोळी खा. मला त्यामुळे नडतं बाबा, विदाऊट भाजी नडतं माझं. आणि मग मला म्हणायचं कशाला हवी आहे भाजी करायला, गोड काहीतरी आहे ना जेवणात. मी म्हटलं आता मग हल्ली मी बोलायला लागले, नाही बाबा मला नाही चालत, मला सवय नाही अशी लहानपणापासून बाहेरून.
हे बघ कसं आवडीने खातंय खीर पोळी मांजर. कोबीची दुपारची उरलेली भाजी, रव्याची केलेली आत्ता संध्याकाळी मी खीर, कुळथाचं पिठलं आणि भात, दही मस्त कुळथाचं पिठलं दही भात अप्रतिम लागतं. आणि माझ्यासाठी एक भाकरी आहे. बाकी सासरे, सासूबाई, मिस्टर, ओजस तेजससाठी पोळ्या आहेत. चला भेटू मग उद्या. शुभरात्री सगळ्यांना. बाय बाय, शुभरात्री.